नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गुळाच्या पुऱ्या बघणार आहोत. छान अशा खुसखुशीत तयार होणाऱ्या आहेत आणि अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी आपल्या पुऱ्या तयार होतील. बऱ्याचदा या गुळाच्या पुऱ्या बऱ्याच जणांच्या वातुड्या होतात आणि त्या बिलकुलही चावता येत नाही. तर या ठिकाणी मी एक दोन ट्रिक सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा. तुमच्या पुऱ्याही अगदी खुसखुशीत अशा तयार होतील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील अशा ह्या पुऱ्या आहेत आणि करायला तर खूपच सोप्या आणि त्याशिवाय या हेल्दी आणि पौष्टिकही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो विरघळण्यासाठी आपल्याला टाईम लागणार नाही. बऱ्याचदा आपण काय करत असतो की गूळ हा पाणी घालून गरम करून घेत असतो, जेणेकरून तो लवकर हा विरघळला जावा. पण या ठिकाणी आपल्याला पाणी हे अगदी कमी घालायचं आहे. साधारण या ठिकाणी आपण अर्धा कपच पाणी घालणार आहोत आणि त्या तेवढ्याच पाण्यात आपण गूळ हा विरघळून घेणार आहोत. असं केल्याने आपल्या गुळाच्या पुऱ्या ह्या मऊसर तयार होतात, जास्त वातुड्या होत नाही. बऱ्याचदा आपण पाणी हे भरपूर घालतो आणि गूळ हा वितळून घेतो, त्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या खूप वातुड्या होऊन जातात आणि बिलकुलही त्या चावत नाही. अशा प्रकारे आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण तात्पुरतं दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पी पीठ आपण घेणार आहोत आणि पीठ हे घट्टसर भिजवून घेणार आहोत. या ठिकाणी पुऱ्या ह्या छान खुसखुशीत व्हावा यासाठी आपण पाववाटी बारीक रवा घातलेला आहे आणि चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थात मीठ घातलं का पदार्थ हा अजूनच रुचकर लागतो, त्यामुळे आपण पाव चमचा मीठ घातलेला आहे. आणि या ठिकाणी दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि तेलाचं मोहन आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही साजूक तुपाचं मोहन करून घातलं तरीही चालेल. त्यानंतर आपण हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, कारण तेल हे खूप गरम होतं, त्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करणार आहोत आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. सर्व मोहन हे पिठाला अगदी व्यवस्थित लागल्या गेलं पाहिजे, त्यामुळे आपण हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करणार आहोत. आपलं मोहन हे अगदी व्यवस्थित झालं का नाही हे बघण्यासाठी आपल्याला या पिठाचा गोळा करून बघायचा आहे. जर तुमच्या पिठाचा गोळा झाला तर समजायचं आपलं मोहन हे अगदी व्यवस्थित सर्व पिठाला लागल्या गेलेलं आहेत. अशा दोन तीन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्या पुऱ्या ह्या अगदी खुसखुशीत अशा तयार होतात. बघा, आपल्या पिठाचा हा गोळा होत आहे म्हणजेच आपलं मोहन अगदी व्यवस्थित पिठाला लागलं गेलं आहे.
आता आपण गुळाचं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. पीठ हे जास्त सैल भिजवायचं नाही, नाहीतर बिलकुलही पुऱ्या लाटता येणार नाही. त्यामुळे पीठ हे आपल्या चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ हे भिजवायचं आहे. एकदमच पाणी घालून द्यायचं नाहीत. अशा प्रकारे आपलं पीठ हे भिजवून झालेलं आहे. बघा, अगदी घट्ट असं पीठ मी भिजवलेलं आहे. आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटं रवा भिजण्यासाठी हे पीठ बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण याच्या पुऱ्या ह्या करून घेणार आहोत. पीठ आपलं भिजून तयार झालेलं आहे. आता आपण एक गोळा करून घेऊ आणि त्याची एक मोठी अशी चपाती लाटून घेऊ. हवा तर तुम्ही थोडासा तेलाचा हात लावू शकता आणि चपातीही लाटून घेऊ शकता. चपातीही जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशा प्रकारे लाटायची आहेत. जर तुम्हाला अगदी कुरकुरीत पुऱ्या खायच्या असेल तर तुम्ही ही चपाती पातळ लाटा, तुमच्या पुऱ्या ह्या अगदी कुरकुरीत तयार होतील. आणि जर तुम्हाला मऊसर खायची असेल तर थोडीशी मध्यम साईजची ही पोळी लाटून घ्या आणि अशा प्रकारे डब्याचं झाकण किंवा वाटीच्या साहाय्याने आपण ह्या पुऱ्या कट करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या करून घेतल्या तरीही चालेल, पण अशा प्रकारे जर कट केल्या तर सर्व पुऱ्या एकसारख्या आकाराच्या तयार होतात. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या ह्या करून घेतलेल्या आहेत. साईडचं आपल्याला कात्रणही काढून टाकायचं आहे. या ठिकाणी मी पुरी जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशा प्रकारे लाटून घेतलेली आहेत. बघा, अशा प्रकारे आपल्या पुऱ्या ह्या तयार झालेल्या आहेत. मध्यम आकाराच्या पुऱ्या ह्या आपण लाटलेल्या आहेत. त्यानंतर तेल हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला सुरुवातीला एकदमच सगळ्या पुऱ्या ह्या तेलामध्ये घालायच्या नाही. अगदी दोन ते तीन पुऱ्या आपण कढईत घालणार आहोत आणि तळून घेणार आहोत. जर आपण जास्तच पुऱ्या घालून घेतल्या तर पुऱ्या ह्या व्यवस्थित तळल्या जात नाही, त्यामुळे थोड्या थोड्या करून आपण पुऱ्या ह्या तळून घेणार आहोत. बघा किती छान अशा फुलत आहेत. गूळ घातला असल्याने ह्या पुऱ्या लगेचच रंग लाल रंगाच्या तयार होतात, त्यामुळे आपल्याला या पुऱ्या तळण्यासाठी जास्त टाईमही लागत नाही. पुऱ्या तळताना गॅस हा नंतर मीडियम करायचा आहे आणि आपल्या पुऱ्या ह्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत.
या पुऱ्यांना जास्त तेलही जिरत नाही. मस्त खुसखुशीत अशा पुऱ्या आपल्या तयार होतात. अगदी वयस्कर माणसंही या पुऱ्या सहजपणे खाऊ शकतील अशा प्रकारे ह्या पुऱ्या तयार होतात. या प्रमाणात जर तुम्ही पुऱ्या नक्की करून बघा, तुमच्या पुऱ्याही छान अशा खुसखुशीत तयार होतील. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या ह्या करून घ्यायच्या आहे आणि तळून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त अशा आपल्या पुऱ्या ह्या तळून झालेल्या आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त टाईमही आपल्याला लागत नाही. कमी वेळेत टेस्टी अशी पुरी आपली तयार होते. शिवाय ह्या पुऱ्या खायलाही खूप छान लागतात आणि हेल्दी पण असतात, कारण आपण यामध्ये गव्हाचं पिठाचा वापर केलेला असतो आणि गूळही आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. तर बघा, आपल्या पुऱ्या छान अशा तयार झालेल्या आहेत आणि खुसखुशीतही झाल्या आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.